जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय बजेटमध्ये घोषणा केलेली एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान. देशातील त्रेसष्ट हजार गावातील पाच कोटीपेक्षा जास्त नागरिकांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी राबवण्यात आलेलं राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेलं एक महत्त्वाचं असं अभियान. आणि याच अभियानाच्या अंतर्गत राज्यातील चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावाची निवड करून राज्यामध्ये हे अभियान राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत राज्यातील बारा लाखापेक्षा जास्त नागरिकांना या अभियानाच्या अंतर्गत फायदा मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाच्या अंतर्गत जे काही आदिवासी गावं असतील, ज्या गावामध्ये अद्यापपर्यंत सुविधा पोहोचलेल्या नाहीत अशा गावांना रस्ते असतील, त्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची उपलब्धता असेल, त्या गावामध्ये विजेची जोडणी असेल, गावातील नागरिकांचे आयुष्यमान भारतचे कार्ड असतील किंवा त्यांना रेशन कार्डची उपलब्धता असेल, त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या ज्या काही पायाभूत सुविधा असतील, ज्याच्यामध्ये शिक्षण असेल, दवाखाने असतील, अशा बाबी उपलब्ध करून देणं असेल, याचबरोबर त्या गावातील नागरिकांना सोलरची उपलब्धता असेल, सिंचनाच्या सुविधा असतील, विविध मंत्रालयाच्या जवळजवळ सतरा मंत्रालयाच्या माध्यमातून पुरवल्या जाणाऱ्या पंचवीस योजनांचा लाभ या गावांना दिला जाणार आहे. अशा प्रकारे चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावांची राज्यातून आता निवड करण्यात आलेली आहे आणि या गावांमध्ये ही प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम योजना ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत निवड करण्यात आलेल्या गावामध्ये अहमदनगर जिल्ह्यामधून एकशे अठरा गावं, अकोला जिल्ह्यातील त्रेचाळीस, अमरावतीमधून तीनशे एकवीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अकरा, बीड जिल्ह्यातील दोन, भंडारा जिल्ह्यातील चौदा, बुलढाणा जिल्ह्यातील त्रेचाळीस, चंद्रपूर जिल्ह्यामधून एकशे सदुसष्ट, धुळे जिल्ह्यामधील दोनशे तेरा, गडचिरोली जिल्ह्यामधून चारशे अकरा, गोंदिया जिल्ह्यातील एकशे चार, हिंगोली जिल्ह्यातून एक्क्याऐंशी, जळगाव जिल्ह्यामधून एकशे बारा, जालना जिल्ह्यामधून पंचवीस, कोल्हापूरमधून एक, लातूरमधून दोन, नागपूरमधून अठ्ठावन्न, नांदेड जिल्ह्यातून एकशे एकोणसत्तर, तर नंदुरबार जिल्ह्यामधून सातशे सतरा, नाशिक जिल्ह्यामधून सातशे सदुसष्ट, धाराशिव जिल्ह्यामधून चार, पालघरमधून सहाशे चोपन्न, परभणीमधील पाच, पुण्यातून नव्याण्णव, रायगडमधील एकशे तेरा, रत्नागिरी एक, सातारा चार, सोलापूर एकसष्ट, ठाणे एकशे शेहेचाळीस, वर्धा बहात्तर, वाशिम एकाहत्तर आणि यवतमाळ तीनशे सहासष्ट असे एकूण बत्तीस जिल्ह्यामधील चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावाची निवड या अभियानाच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. येत्या काही दिवसापासून हे अभियान आता राज्यामध्ये राबवण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या भागासाठी असणाऱ्या अतिशय ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था आपण पाहतो की प्रत्येक वर्षी कुठं ना कुठं व्हिडिओ व्हायरल होत राहते की डोक्यावरून दोन दोन किलोमीटर पाणी आणणं, अशा प्रकारच्या गावांना पाण्याची, विजेची उपलब्धता, दवाखान्याची उपलब्धता. कारण दोन गेल्या आठवड्यामध्येच आपण एक व्हिडिओ पाहिला होता की गडचिरोलीमध्ये अक्षरशः स्वतःच्या लहान मुलांचे पार्थिव जे शव असतील ते खांद्यावरती घेऊन ते आईवडील आलेले होते. म्हणजे अशा प्रकारची अतिशय बिकट अशी परिस्थिती ही राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे आणि अशा या वंचित असलेल्या गावांना या अभियानाच्या अंतर्गत आता दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे एक, एक महत्त्वाच्या अशा योजनेबद्दलचं महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. या योजनेच्या संदर्भातील पुढील काही महत्त्वाची माहिती राबवण्यासाठी येणाऱ्या गावाची यादी किंवा याच्या संदर्भातील इतर काही अपडेट हे आपण वेळोवेळी जाणून घेणार आहोत. धन्यवाद.